नाशिककरांमध्ये सध्या गणपतीचे देखावे सादर करण्यासाठी चढाओढ लागले. मात्र इंदिरानगर येथील सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी तसेच त्यांच्या कुटुंबियांनी यावर्षीच्या गणेश उत्सवासाठी रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारली. ही कलाकृती केवळ धार्मिक स्थळाचं दर्शन घडवत नाही, तर एक ठामपणे संदेश देत आहे. आस्था जपा, परंतु पर्यावरणही वाचवा. याबाबतची अधिक माहिती सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी यांनी दिली.
नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही शिंपी कुटुंबियांनी रामकुंडाचा देखावा येथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती गोदावरी नदीचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्याच अनुषंगाने आम्ही रामकुंडावरील विविध मंदिरे, त्याचप्रकारे दुधतोंड्या हनुमान, गोदा आरती, गोमुखातून वाहणारे पाणी, उत्तर कार्याचे जी वास्तू आहे ती, त्याच्यानंतर प्राचीन गंगा गोदावरी मंदिर, वस्त्रांतरगृह अशा विविध वास्तू आम्ही इथे साकारल्या आहे आणि ह्या सर्व वास्तू ज्या आहेत त्या पर्यावरणपूरक वस्तूंनी आम्ही साकारल्या आहे. त्याचप्रकारे आम्ही शाडू मातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती साकारली आहे व त्यांच्या हातामध्ये कापडी पिशवी आहे. जणू ते काही संदेश देत आहे की सिंगल यूज प्लास्टिक किंवा प्लास्टिकच्या वस्तू वापरू नका, कापडी पिशवी वापरा. मातीचा गणपती, निसर्गाची प्रगती. तसेच आम्ही इथे जाहीर आव्हानही केले आहे की घरगुती गणपती मूर्तींचे विसर्जन जे आहे ते प्रशासनाने नेमून दिलेल्या कृत्रिम तलावातच त्याचं विसर्जन करावे. निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्येच सर्वांनी दान करावे. नदीपात्रामध्ये कचरा, देवदेवतांचे मूर्ती ह्या टाकू नये, असे जाहीर आव्हान आम्ही सर्वांना या देखाव्याच्या मार्फत आम्ही करत आहोत. शेवटी आम्ही ह्या देखाव्याच्या मार्फत एकच संदेश देऊ इच्छितो, श्रद्धा जपा व पर्यावरणही राखा.
इंदिरानगर येथील शिंपी कुटुंबियांनी साकारलेला यावर्षीचा गणेश देखावा खास आकर्षण ठरतोय. या प्रतिकृतीमध्ये रामकुंडासोबतच श्री देव मामलेदार समाधी मंदिर, श्री सिद्ध पाताळेश्वर मंदिर आणि प्राचीन गोदावरी मंदिर असे अनेक महत्त्वाचे परिसरही यामध्ये दाखवण्यात आले. दुतोंड्या हनुमानाची मूर्ती, महिलांच्या वस्त्रालयाची घड्याळासह प्रतिकृती आणि गोमुखातून बाहेर पडणारे गोदावरीचे प्रवाह ही सर्व वैशिष्ट्य वास्तवदर्शी रीतीने उभारली. दैनंदिन पूजाविधी, गोदावरी आरती तसेच अंत्यविधीसाठी वापरल्या जाणाऱ्या अर्धवर्तुळाकार सभागृहाचं चित्रणही करण्यात आलंय. सजावटीचा मुख्य केंद्रबिंदू म्हणजे शाडू मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती. एका पायावर उभा असलेला संतासारखा भासणारा हा गणपती हातात कापडी पिशवी धरून प्लास्टिकला नाही हा संदेश देतोय.
फळझाडांच्या बियांचा समावेश करण्यात आलाय. विसर्जनानंतर माती विरघळून गेल्यावर ही बियाणं उगवून रोपे तयार होतील. मातीचा गणपती निसर्गाच्या प्रगतीचा मार्ग हा यातून संदेश देण्यात आलाय. हा संपूर्ण देखावा तयार करण्यासाठी 2 महिन्यांचे अथक परिश्रम शिंपी कुटुंबियांनी घेतले. यामध्ये प्रिया शिंपी, सत्यजित शिंपी, संध्या शिंपी यांचं मोलाचं योगदान लाभलंय. नाशिकमध्ये कुंभमेळा अगदी जवळ येत असताना शिंपी कुटुंबियांनी ही कलाकृती हरित कुंभसाठीचं प्रतिकात्मक आवाहन ठरते. Star 24 Fast News Mohan Sahane, Nashik.